तर फायनली मित्रांनो चेक इन केलंय. आमची शॉपिंग झाली, म्हणजे आमची नाही झाली, सगळी लेडीज लोकांची शॉपिंग झालेली आहे. आणि 12:30 वाजता आलो आम्ही, आता 3 वाजून गेले इथंच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज पुण्याला जायला निघालो आहेत. आता नारायणगावच्या आसपास आहोत आम्ही, नारायणगावच्या म्हणजे बायपासला आहोत. तर आम्ही आता जातो आहे पुण्याला, म्हणजे पुण्याला शॉपिंग करायची अगोदर. आणि आता वाजले आता 10:30 वाजता आहे सकाळचे. आता नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर आपण आता पुण्याला जात आहोत आणि तिथं शॉपिंग करायची आणि तिथून शॉपिंग करून आपल्याला लोणावळ्याला जायचं आहे फिरण्यासाठी. तर आपण नारायणगावच्या आसपास आहोत, हायवे मोठा हा. तर आपल्यासोबत आहेत सगळे मामा आहेत, तुषार भाऊ पण आहेत आणि इथं शेजारी हॉटेल आहे. तर जाऊ आपण, सगळीकडे फिरायचं आहे आपल्याला, अलिबाग वगैरे, lonavala. आणि गाडी पण आहे आपली टोयोटा कंपनीची रुमिनो, भाऊंची, तुषार भाऊंची गाडी आहे. आणि बघा मामा पण आहेत आपले, आणि सई आहे, दादू आहे, आणि इकडे बघू शकता तुम्ही सोरांश पण आहे, तो पण येतोय. आणि तिकडे बसलेले आहेत ते मामी, ते नाश्ता करताय मागे पाठीमागे सगळे आहेत आपली फॅमिली. चला ठीक आहे. तुषार भाऊ ते आहेत, त्यांची पत्नी आहे, मामा आहे, मामी आहे, मी आहे, योगिता आहे. तर आपण सगळे मिळून जातोय आता लोणावळ्याला फिरण्यासाठी. बघू आता तिथलं वातावरण कसं आहे लोणावळ्याचं, तर तुम्हाला दाखवतो. कधी कंटिन्यू करा ब्लॉग आणि पूर्ण ब्लॉग बघा. आजचा ब्लॉग पण भारी होईल आणि त्यांच्यानंतरचा पण ब्लॉग भारी येतील. आता लोणावळ्यानंतर आपल्याला लगेच अलिबागला जायचं आहे, तर तिथलं आपण बघू आता कशी आहे जर्नी, कशी होते आणि किती खर्च होता, म्हणजे किती महाग आहेत वस्तू तिकडे आता बघायला भेटेल आपल्याला. तर ठीक आहे, आपण जाऊया. कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा तुम्ही. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर ठीक आहे, आपण आता जाऊया डायरेक्ट लोणावळ्याला.
हे काय काय करताय, काय करताय? हा मामा पूर्ण एन्जॉय करतोय, पूर्ण एन्जॉय करतोय तो. ही गाडी आहे. इकडे आणि बॅगा खूप झालंय, कॅरी पण नाही आहे म्हणून थोडीशी अडचण होते गाडीमध्ये. आणि बघू शकता कोणती गाडी आहे.
पुण्यात पोचलोय आणि मित्रांनो, आपले बॅग, बरेच बॅग आहेत आणि गाडीमध्ये खूप अडचण होते, म्हणून आपल्याला आता कॅरी बसवायची आहे वरती. कॅरी बसवली नव्हती, आता आपण जातोय शॉपला, तिथंच कॅरी बसवू.
तो भेजा है.
कोणते घ्यायचे? कोणतं आहे?
हाँ, तो ये रूफ रेल कौन सा जो XL6 को आता है ना, अपन ने ये रूफ.
मित्रांनो, आपल्याला कॅरी बसवायची होती तर आता बसू शकत नाही म्हणे, काढावं लागेल पहिले. इकडचं नाही इकडचं पण काय काढावं लागेल. मग आपण ते इथं येतं, पॅकिंग येते ती, तेव्हाच बसेल म्हणे ती, पण आता शक्य नाही आहे. जाऊ दे, आता आपण बिगर कॅरीचंच जाऊया, थोडाफार ऍडजस्ट करूया. कुठं चालला रे?
आणि मी कोणाकडे बसू?
कुठं चालला? कुठं चालला?
इथेच आहे.
कुठे फिरायला चालला सांग ना.
डोळ्याला.
हा, डोळ्याला का गोव्याला?
डोळ्याला. डोळ्याला.
गोव्याला, गोवाला, गोव्याला. मागे बघा.
कॅमेरा आहे तो कॅमेरा.
Hi family. 1:12 होत आहे. तर बाकीच्यांना शॉपिंग करायला तिथं उतरून दिलंय. पूर्ण गाडी खाली होऊन गेली. मी इथं मध्ये बसून गेलोय. आता फक्त मावळे आहे आणि ते आपले तुषार भाऊ आहेत. तर आपण बी जाऊ, बघू आता काहीतरी आपल्याला जे आवडेल ते घेऊ. कंटिन्यू करा ब्लॉग. तर ठीक आहे, आपण बाहेर जाऊया. तिकडे बघू शकता बाहेरचं वातावरण, पुण्याचं वातावरण. तर मित्रांनो, फायनली आपल्याला पार्किंगची जागा भेटली आहे. तर गाडी मस्त पार्किंग करून दिली आपण पुण्यामध्ये, कारण की पार्किंगचा खूप इश्यू असतो. साईडला पण लावली तर म्युन्सिपाल्टीवाले येतात आणि गाडी उचलून घेऊन जातात, काही विचारत नाही, डायरेक्ट तिथं येतात. मग आपल्याला तिथं जावं लागतं, आपला टाइमपास होतो. म्हणून चल मग, ते बाकीचे गेले तिकडे, तर आपण आता इकडे जायचं आपल्याला. समोर बघू शकता तुम्ही. तर ठीक आहे, जाऊया तिकडे. आता ट्रॅफिक खूप आहे, सांभाळून जावं लागेल, तरी ब्लॉगिंग बंद करावं लागेल. आपण आता डायरेक्ट मार्केटमध्ये आलोय. एकदम स्वस्त आहे इथं. तुषार भाऊंनी ॲड्रेस सांगितला होता की इथं या स्पॉटला स्वस्त भेटतं म्हणे. तर बघू शकता तुम्ही इथं आजूबाजूला. तर आता हे कुठे गेले, आता त्यांना बघतोय, तिकडे सापडतच नाही आहे. तर प्रत्येक ठिकाणी बघावं लागेल.
नाही. आणि एक कारण एक म्हणजे पूर्ण लेडीज आहे इथं, जेंट्स नाही आहे. जेंट्स वगैरे काहीच मटेरियल नाही जेंट्सचं. जेंट्स वगैरे जर पाहिजे असेल तर दुसरीकडे जावं लागेल आपल्याला. बघू शकता किती व्हरायटीज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वन पीस वगैरे, खूप भारी भारी आहे. पहिल्यांदा आलो, म्हणजे पुण्याला आलो आहे, पण इथं पहिल्यांदा आलो मी. तर ठीक आहे, बघूया आता की आता काय कुठे सापडतं आम्हाला. खूप मोठं मार्केट आहे, बघू शकता तुम्ही. आता बघूया आता कुठे भेटतात ते. फोन लावला आहे त्यांनी.
वरती आहे का?
बघू शकता इकडे वरती पण आहे, इकडे वरती पण आहे.
गॉगलचं दुकान तिकडे आहे, तिकडे कोपऱ्यात आहे.
तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. अजून आपल्याला शॉपिंग करून लोणावळ्याला जायचं आहे. lonavala पोचलो का तेव्हाच आपण ब्लॉग एंड करू. तर काही नाही, बघत राहा कंटिन्यू. फायनली बघता बघता सगळे सापडले. बघा इथे आहेत. आम्ही बाहेर आलो तर मामा आणि मामी ते तिकडे निंबू पाणी प्यायला गेले, कारण की त्यांना गाडीचा त्रास होत होता, म्हणून आता ते निंबू पाणी पित आहे. ते निंबू पाणी पिल्या का आपल्याला लवकर तिकडे जायचं आहे आता. आता अजून यांची शॉपिंगच झाली नाही. अजून बघू शकता तुम्ही तिकडे अजून ते काय पाहताय ते, हे काय म्हणताय याला, हां पर्स बघताय. तर आता जाऊ आता त्यांना घेऊन पटकन, आता टाईम नाही आपल्याला. इथं पावसाचं वातावरण खूप गरम होतंय. गाडीमध्ये बसलो तेव्हा काहीच वाटत नव्हतं आणि बाहेर आलो तर एकदम गरम होतंय डायरेक्ट. म्हणजे असं वाटतंय ना डायरेक्ट कपडा पुरा ओला होऊन गेलाय, ओळा टाकावा लागेल तो आता. तर ठीक आहे, बघत राहा कंटिन्यू. अजून खूप आपल्याला शॉपिंग करायची आणि लोणावळ्याला जायचंय. तर खूप वेळ झाला, यांची काही शॉपिंग काही संपत नाही आहे. बराच वेळ झाला. आपण किती वेळापासून उभे आहे?
आम्हाला इथे ठेवून दिलं.
हां, किती वेळापासून उभे आहे आम्ही इथं, पण ते काही येतच नाही अजून. इकडे गेले होते, केव्हाची वाट बघतो इथं. तर मित्रांनो फायनली आमची शॉपिंग झाली, म्हणजे आमची नाही झाली, सगळी लेडीज लोकांची शॉपिंग झालेली आहे. आणि 12:30 वाजता आलो आम्ही, आता 3 वाजून गेले इथंच. तर फक्त नाश्ता केला आहे, जेवण वगैरे काही केले नाही, भूक लागून गेली. आता इथं बघू शकता ट्रॅफिक किती आहे, ट्रॅफिक बघू शकता तुम्ही इथं किती ट्रॅफिक आहे. आणि आता आपण तिकडे पार्किंग लावली गाडी, इथं कुठं लावली वाटतं. हा ती बघा, तिथं पार्किंग लावली आपली गाडी. ब्लॉगिंग करायला पण जमत नाही आहे. तिकडे बघू शकता आपली गाडी लावली आहे पार्किंगला. आता ती कशी काढायची बघू शकता, ट्रॅफिक किती आहे. तर ठीक आहे, ट्रॅफिक मधून काढायला आपला एक तास तर लागणार आहे ट्रॅफिकच्या बाहेर निघायला. तर आपण ट्रॅफिकच्या बाहेर निघालो का तेव्हाच तुम्हाला तिथं दाखवतो. तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. 30 रुपये में देना, 30 में.
30 में खरीदिए भाई.
नहीं ना भाई, बराबर बोला, हमारे में बिकता ना, इधर इधर ही मैं रहता हूँ.
50 में आएगा ना?
नहीं, 30 रुपये बराबर है, रहने दे.
50 में.
और छोटा बच्चा रो रहा है इसलिए लेने को आया मैं. क्या है?
50 में आएगा.
फाइनल?
50 में आएगा.
उसको बोले की बोल क्या तर. आपल्याकडे 30 रुपयाला ती वस्तू भेटते, तो इथं 50 रुपये म्हणतोय. आता करायचं काय मग? आता हे स्वस्त आहे का महाग येते पण आता चल दे दे चल ए भाई. आणि मावनीचे बघितलं का ते मागतोच. आता करायचं काय मग? रडायला लागतो लगेच तो, मग पुरा मूड जातो. घर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता जाता जाता आपल्याला lonavala म्हणजे लोणावळ्याच्या पाठीमागेच आहेत आपण अजून हायवेला. तर पाऊस चालू झाला आहे. तर इतक्या लांबून आलो तरी कुठेच पाऊस लागला नाही आम्हाला. आता lonavala जवळ आलो तर लगेच पाऊस लागला आहे. तर बघू आता लोणावळ्यामध्ये काय परिस्थिती आहे आता पावसाची, बघू आता पुढे जाऊन. थोड्याच पुढे आलो की तिथं पाऊस बंद आहे, तर बघू शकता. फायनली मित्रांनो इथं रूम बघतोय आम्ही, पण एकही रूम आम्हाला कॉस्टली सापडत नाही आहे. तर थोडेसे पैसे द्यावे लागतील. तर भरपूर बघितले, तिथे खूप ट्रॅफिक होती. तर इकडे बघू शकता तुम्ही आजूबाजूला सगळे रूमच रूम आहे तिथं, पण कॉम्पिटिशन असल्यामुळे ते कमी जास्त कमी जास्त रेट होत असतात आणि काही ठिकाणी डिस्काउंट पण राहतं. तर म्हणून प्रत्यक्ष आपण विचारायला आलो, ऑनलाईन बुकिंग पण करू शकतो आपण, पण तसं नाही, आपण डायरेक्ट लाईव्ह आलो तिथं. तर ठीक आहे, विचारपूस करतो आम्ही, जो आवडला तर तो बुक करतो आणि तिथं थांबतो. हे बघा कसं रूम बघत बघत फिरत आहे.
आपण तिकडे एक बघितला रूम, त्याचा रेट आणि इकडचा रेट जर थोडा डिफरन्स असेल तर आपण करू शकतो या दोघांपैकी एक. तर ठीक आहे, आपण या रिसॉर्टला जाऊ आता विचारायला. तर मित्रांनो, इथं रूमचा रेट कसा आहे माहिती आहे का? तुम्ही जर आले तर समजून घ्या, तुम्ही एकटे जर आले तर एक रूमचे तुम्हाला 4000 रुपये द्यावे लागतील. तो 4000 रुपये सांगत होता. तिथं फॅसिलिटी माहिती काय काय, स्विमिंग पूल, टेनिस वगैरे, कॅरम वगैरे ते पोरांचं खेळण्यासाठी आहे. आणि त्यांच्याकडनं काहीच नाही, ब्रेकफास्ट नाही, लंच नाही, डिनर नाही, त्यांच्यासोबत काहीच नाही देत, फक्त रूम आणि स्विमिंग वगैरे, पूल वगैरे खेळायला. तर आपण इथं बघूया हिल रिसॉर्ट, तिथं बघूया आता. तिथं जर 4000च्या खाली राहिलं तर आपण इथंच करून टाकू डन, आणि इथं नाही राहिलं तर तिकडंच करू. आहे का? इथं बघा रूम कसे आहेत,
स्विमिंग पूल कुठं दाखवतो? इथूनच कुठून दिसतो?
2 बेड आहेत. आता बाहेरून बघू काय व्ह्यूज दिसतो. आता वरचं बघितलं गेलं नॉन AC होता, आता खालचा AC आहे, 3 BHK म्हणून आहे. तर बघू आता, इथं बघू शकता समोर
दाखव.
स्विमिंग पूल पण आहे सोबत आपल्याला. तर रूम किती आहे?
पाणी बी पुरं घाण आहे. रूम ऊपर ही
ऊपर ही वही था, वही रूम था.
काहीच आवडत नाही.
ठीक आहे, रूम काही आवडले नाही. बघू आता, हवा तर खूप थंडी येते. अजून दुसरा रूम बघायला आलोय, ते बघू आता.
एक काम करू पण नाही म्हणते.
तर फायनली मित्रांनो चेक इन केलंय, आता आराम वगैरे करतो. खाली इकडे साईडला स्विमिंग पूल आहे, कोणत्या साईडला आहे तर हे बघा असा रूम आहे, इकडे बघू शकता असा रूम आहे. तर इथं फक्त दोनच, म्हणजे एक कपलसाठी, माऊ मी आणि योगितासाठी, सगळ्यांना तिन्हींना स्पेशल स्पेशल रूम घेतला आहे. आणि बाथरूम पण आहे, बाथरूम बघू शकता. आणि बस, बाकी काही नाही.
तर मित्रांनो, सगळे फ्रेश वगैरे झालो. स्विमिंग पूलमध्ये गेलो होतो आंघोळीला. सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली. म्हटलं नाईटला काही दाखवायचं, म्हणजे दाखवण्यासारखं काही नव्हतं. नाईटला अंधार होतं इतकं, ते लाईट पण नव्हती. उद्या आपण मी दाखवेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर ठीक आहे, आमची तयारी वगैरे सगळी झाली मित्रांनो आणि योगिताची पण तयारी झाली. माऊ तर मोबाईल बघतो, इकडे बघू शकता. माऊ मोबाईल बघतोय आणि योगिता बघा, योगिताचा फुल एन्जॉय आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता पुढच्या ब्लॉग कसा होणार आहे, आम्ही आता lonavala पूर्ण फिरणार आहे आणि तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्हाला काही माहिती भेटेल आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून, तर तुम्ही आले तर. तर ठीक आहे, आपण आता ब्लॉगला गुड बाय बोलणार आहोत. तर आता आम्हाला फक्त जेवायला जायचं आहे, म्हणजे जेवण खालीच आहे. आता जे हॉटेल आहे ना तिथं जेवण वगैरे सगळं रेडी आहे. आता आम्ही जेवायला जातोय आणि जेवण करून लगेच वरतीच काही फक्त थोडासे गप्पा वगैरे मारू आणि लगेच झोपून जायचं आहे. आणि सकाळी लवकर 8-9 वाजता उठून लगेच स्विमिंग पूलमध्ये एंट्री करावं लागेल आणि तिथून ब्लॉग मी सुरू करेल. उद्याचा मी ब्लॉग तुम्ही बघा, एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून जा हक्काने. तर ठीक आहे, गुड बाय. काळजी घ्या तुमची पण आणि तुम्ही पण कुठे फिरण्याचा प्लॅन करत असाल नक्की करू शकता, कारण की आता सुट्ट्या चालू आहे कॉलेजच्या पण शाळेच्या पण. तर आत्ताच प्लॅनिंग करून घ्या, नंतर तुम्हाला जमणार नाही, कधी कधी जमतं काय नाही जमतं. तर ठीक आहे, गुड बाय मित्रांनो, bye bye, take care, love you.